हाय सगळ्यांना नमस्कार, शुभ दुपार. तुम्हाला पाणी वाजलेला आवाज येत असेल. तिकडे एक मोटर चालू केली आहे, तिकडून एक नळी टाकली आहे <laughs> आणि आमच्या खालच्या विहिरीचं एक टाकलेलं मोटर चालू घरापासून चालू आहे. आणि मका भिजवायची चालली. तुम्ही म्हणत असताना ताई पाऊस नाही का, तर आमच्या इकडे एवढा पाऊस नाही. जिम जिम पावसाने काय एवढ्या मोठ्या धानांना काही हे होत नाही ना, बारक्या धानांचं बरं पडतं. हो का, चाललंय पाणी इकडं पण येतंय इकडून येतंय. आणि ही मका भिजवायची चालली. भाजी सगळी काढून, आता सगळी भाजी काढली, शापूची मेथीची भाजी नाही आता. आता सगळी भाजी काढून विकायला नेली आता त्यांनी. मंगळवारच्या बाजारात विकायला नेलतं. मग परत कसं उपास आले ना आता पंचमी नंतर न उपास, भावाचा उपास आहे गुरुवारी आणि शुक्रवारी पंचमी, त्याच्यामुळं कुणी काय तर एवढं भाज्या हे 2 दिवस खात नाही घेत नाही ती. आणि हो का, ही सगळं इतकं हे एवढं भिजवून झालं आणि शेवटच्या वाफ्यावरती पाणी चाललंय आता. तुम्ही म्हणसान तुम्ही दार धरताय काय, तर बापू आहेत तिकडं खालच्या कडेला आहेत, तिकडं बाबळीकडं लांब आहे इथं. आणि इथं मधी ही पण सरी भिजवून झाली, म्हणजे ही पण वळ भिजावली आहे. आणि ह्या वळीवरती पाणी घेतलं, ह्याच्यातलं 2च वापर राहिलेत. मी आता मकातून बाहेर निघते, <laughs> दंडातून चालली त्यामुळे पाण्याचा आवाज येतोय. बाहेर जाते आता, घरी चाललोय आता आम्ही. आत्या पण तिकडंच खाली इथं. तर चला म्हणलं चाललोय घरी म्हणल्यानंतर ना एक व्हिडिओ तरी काढाव छान असा. चला निघले मकत ना बाहेर, चाललंय पाणी तिकडं, दार मोडायचंय आणि गुरांना थोडंसं खायला ओझं काढायचंय. पण इळा राहिलाय त्या बाबळीपाशी. म्हणलं पाणी येतंय का नाही बघा. हो का, हे गावात कसलं खायाजोग गावात आहे. मग आता हे रस्त्यावरच आहे ना, मग आता एक ओझं काढायचं, मग बापू येतील ओझं टाकून. लाईट जाते 5:30ला, मग दारी मोडायची. बापून ओझं टाकून आलं की मग बापू आम्हाला घालवा येते मला नात्याला घरी. आता काय इकडं ह्या रानात आता सार आता काय इकडे यायचं नाही लय दिवस. आता इथलं सगळं कामच झाले आहे. दारी ही धरायची, बापू बी दारी धरतात, त्यामुळं माझं हा बापू गेलं इकडून मकत आतनं शिरलं वाटतं दार मोडायला. <laughs> उद्या आत्या कुठे गेलं काय माहिती, असतील इथं. ह्या पण विहिरीतली मोटर चालू आहे, ह्या विहिरीतली एक मोटर चालू आहे, इथं आमच्या शेजारी आहे ना इथं बघा, इथली पण चालू आहे. आणि आमच्या घरा शेजारले 2 मोटर संकट चालू असतात, त्याच्यामुळे सगळं आणि ही पण भिजावलेली, ही कालच भिजावली. जेवण करून बापू डबा इथं फेकून दिलाय. राहिले दोन चार मापा असू द्या, बघूया आता कवा येते काय माहीत नाही. इकडं आता भाजी सगळं काढून झालंय, आता तिथं घरापाशी रानात तिथं आता सगळं करायचंय थोडंसं तयार. असू द्या तर बाय सगळ्यांना, शुभ दुपार.